Hello. Good evening, good evening. एकदा आवाज येतोय का सांगा बरं. एकदा आवाज येतोय का सांगा. आवाज येतोय? आवाज, आवाज येतोय का सांगा. ऑल क्लिअर आहे. Okay, thank you, thank you, thank you very much. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींना, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आज आपल्या शिक्षक भरती प्रक्रिया काल, आज आणि उद्या या विषयावर काही मिनिटांचा संवाद साधून सत्य परिस्थितीची जाणीव करून आपली भूमिका काय असेल, सरकारची भूमिका कशी असायला पाहिजे, आत्ता कशी आहे, यावर चर्चा करणार आहोत, यावर संवाद साधणार आहोत. माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो, या देशाला, या राष्ट्राला पारतंत्र्याच्या काळापासून दिशा देणारा शिक्षक आहे. म्हणून तर शिक्षकाला समाजाचा शिल्पकार, समाज परिवर्तनाचा अभिकर्ता म्हटला जात. एवढंच नाही, आपल्या भारतीय संस्कृतीनं या शिक्षकाचं वर्णन गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर साक्षात महेश्वरा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे शिक्षकाची तुलना परमेश्वराशी केलेली आहे, एवढा आदर आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेला आहे. 1964-66च्या कोठारी आयोगानं, 1964-66च्या कोठारी आयोगानं एक वक्तव्य केलं होतं, एक विधान केलं होतं.
की राष्ट्राचं भविष्य शाळेतील वर्ग खोल्यात घडवलं जात आहे. जर राष्ट्राचं भविष्य शाळेतील वर्ग खोल्यात घडवलं जात असेल तर ते वर्ग खोल्यात भविष्य घडवणारा, राष्ट्राचं भविष्य घडवणारा कोण आहे? तर तो शिक्षक आहे. आणि अशा शिक्षकाला याच भारत मातेच्या, याच भारत देशामध्ये, याच भूमीमध्ये, याच आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणानं शिक्षक भरती व्हावी, गुणवत्ताधारकांची शिक्षक भरती व्हावी याची मागणी करावी लागते, याची भीक मागावी लागते, यासाठी निवेदन द्यावे लागतात, यासाठी संप करावे लागतात, यासाठी आंदोलन करावे लागतात. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी कसलीच नाही. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी कसलीच नाही. अरे त्या सुलतानांच्या कालखंडामध्ये, त्या मोगलांच्या कालखंडामध्ये, त्या इंग्रज फ्रेंचांच्या कालखंडामध्ये हे बाहेरचे परकीय आपल्या देशाला लुटण्यासाठी आले होते, आपल्या देशाला लुटण्यासाठी आले होते. अशा लुटालुटीच्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या काळात सुद्धा कित्येक राष्ट्रपुरुषांनी, शिक्षण महर्षींनी, समाज सुधारकांनी शाळा सुरू केल्या शिक्षण प्रसारासाठी, स्वतः शिक्षक झाले, समाजाचे शेण दगड चिखल मारून सावित्रीबाई सारख्या महान रणरागिणींनी शिक्षणाचा प्रवाह पारतंत्र्यात सुद्धा चालू ठेवला. एवढंच नाही तर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती लक्ष्मीबाई यांनी आपल्या गळ्यातलं शेवटचं मंगळसूत्र सुद्धा शिक्षणाच्या प्रसारासाठी या महाराष्ट्रातल्या, या भारतातल्या चिमुरड्यांच्या शिक्षणासाठी मोडलं. आता तर आपण स्वातंत्र्यामध्ये आहोत, आता तर आपण स्वातंत्र्यामध्ये आहोत. स्वातंत्र्यामध्ये आलेला असताना तर किती चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, शिक्षणाचं वातावरण किती छान सुंदर पवित्र व्हायला पाहिजे. दुर्दैवानं उलट झालं. पारतंत्र्याच्या काळामध्ये ज्या राष्ट्रपुरुषांनी शिक्षणाच्या प्रचार प्रसारासाठी, राष्ट्राच्या निर्माणासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, स्वराज्यासाठी, सुराज्यासाठी शाळा काढल्या, त्या शाळांना यांनी शिक्षणाचा धंदा बनवला. त्या शाळांना या सगळ्या सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी, सगळ्या पुढाऱ्यांनी त्यांच्या राजकारणाचा अड्डा बनवला. कुठल्या एका पक्षाला दोष द्यायचा नाही, कुठल्या एका नेत्याला नाही, तर हे सगळे सिस्टमच परकीयांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या राज्याला, आपल्या देशाला लुटत आहे. आणि मग या शिक्षक भरतीचं महत्व आपल्याला समजायला पाहिजे. या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये आपण काय करायला पाहिजे, आपली भूमिका काय असायला पाहिजे, यावर मी फक्त 5 मिनिट संवाद साधणार आहे. फक्त 5 मिनिट, फक्त नीट लक्षात राहू द्या.
मी, तुम्ही, महाराष्ट्रातला, तामिळनाडूतला, काश्मीरमधला, आसाममधला, नागालँडमधला कुठल्याही माणसाला विचारा, आपल्या देशाचं, कुठल्याही देशाचं राष्ट्रोन्नतीचं, देशाच्या प्रगतीचं, देशाच्या विकासाचं सर्वात महत्वाचं साधन कोणतं आहे? कुणीही सांगन, लहान मुलगा, मोठा मुलगा, साक्षर, निरक्षर, प्रत्येक जण सांगल शिक्षण. शिक्षण हे राष्ट्रोन्नतीचं, राष्ट्राच्या प्रगतीचं साधन आहे. मग हे शिक्षण देणारा शिक्षक तुम्ही वशिल्याने का भरता? तुम्ही लायक नसलेला का भरता? तर जर तुम्हाला राष्ट्राचा विकास अपेक्षित असेल तर तुम्ही शिक्षणाची गुणवत्ता पाहिली पाहिजे, शिक्षणामध्ये पावित्र्य पाहिले पाहिजे, तरच आपली भारत माता, तरच आपला राष्ट्र हा विकासाच्या दिशेने जाईल. मात्र गेल्या कित्येक दिवसापासून नवनव देशाच्या स्वातंत्र्यापासून उलटा प्रवास चालू आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून हा उलटा प्रवास चालू आहे आणि म्हणून आज दररोज दररोज कुठल्या तरी बदलापूरला, दररोज कुठल्या तरी अबलेवर, दररोज कुठल्या तरी लहानशा चिमुरड्यांवर, अरे शाळेमध्ये, शिक्षणाच्या मंदिरामध्ये जिथं राष्ट्र घडवलं जातं, जिथं मुलांचे मुलींचे मन घडवले जातात, त्यांच्या आयुष्याला योग्य दिशा दिली जाते, अरे तिथं 3-3 वर्षाच्या, तिसरीच्या, चौथीच्या मुलींवर अत्याचार होतोय, बलात्कार होतोय, त्यांना मारलं जातंय, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातंय. याचा कुणीतरी विचार करावा. याचा कुणीतरी विचार नाही, याचा आपण विचार करावा. जेव्हा या राष्ट्राला पारतंत्र्यातून बाहेर काढायचं होतं तेव्हा अनेक राष्ट्रपुरुषांनी शिक्षकाची भूमिका घेतली. लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले असे कितीतरी असतील. पारतंत्र्यातून बाहेर काढण्यासाठी राजमाता जिजाऊंनी आईची भूमिका सोडून गुरुची भूमिका निवडली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, छत्रपती संभाजी महाराजांना घडवलं. जर या राष्ट्रधुरीणांना शिक्षकाची भूमिका करून राष्ट्र निर्माण करण्याची प्रेरणा मिळत असेल, आपण शिक्षक आहोत, त्या प्रकारचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आपण, तर हा विचार जनमानसामध्ये पेरायला पाहिजे. अरे गुणवत्तेचे शिक्षक असते तर गुणवत्तेचे विद्यार्थी घडले असते, गुणवत्तेचा इंजिनियर, गुणवत्तेचा डॉक्टर घडला असता आणि त्या डॉक्टर अबलेवरती, एका डॉक्टरवरती अशा प्रकारचा भीषण भयानक अत्याचार झाला नसता. पण तुम्हाला शिक्षणाचा धंदा मांडायचा आहे, शिक्षणाच्या धंद्यातून राजकारणाचा अड्डा चालवायचा आहे, मग कसलेही शिक्षक चालतील तुम्हाला. तुमचे पोरं देशाच्या बाहेर शिकायला, तुमचे पोरं कुठेतरी खाजगी शाळेमध्ये शिकायला कसं चालणार आहे? एक दिवस राष्ट्र पुन्हा एकदा पारतंत्र्यामध्ये जाऊ शकतो, एक दिवस पुन्हा गुलामगिरीमध्ये जाऊ शकतो.
हा आपण पहिल्यांदा विचार आपण शिक्षकांनी करायचा आहे. आणि म्हणून या दुर्दैवी घटना टाळण्यासाठी एक आणि एकच महत्वाचं साधन आहे, एकच उपाय, तो म्हणजे लायक, गुणवत्ताधारी, संघर्ष करणारा, कष्ट करणारा, प्रत्येक विद्यार्थ्याला आपलं लेकरू मानणारा, या राष्ट्राचा आधारस्तंभ मानणारा, या राष्ट्राचं भविष्य मानणारा आणि ते मानून त्यांना घडवणारा शिक्षक निर्माण झाला पाहिजे. आणि असे गुणवत्ताधारी शिक्षकच भरले गेले पाहिजेत. आणि म्हणून शिक्षक भरती ही काळाची गरज आहे, गुणवत्तापूर्ण, मग ती कुठल्याही स्तरातली असू द्या, कुठल्याही क्षेत्रातली असू द्या, कुठल्याही राज्यातली, जिल्ह्यातली, तालुक्यातली, कुठली असू द्या, याला पर्याय नाही. अदरवाईज राष्ट्र विकायला निघालंय. आपल्या महाराष्ट्राचा गुणवत्तेमध्ये 3 नंबरवरून, शिक्षणाच्या गुणवत्तेवरून 3 नंबरवरून 20 पेक्षा जास्त 22वा नंबर गेलाय. हे बदलायचं असेल तर आत्ता आपल्याला सावध व्हावं लागणारे, आत्ता आपल्याला काम करावं लागणारे आणि मागणी करावी लागणारे राष्ट्र निर्माणासाठी गुणवत्ताधारक शिक्षक भरती. आता तुम्हाला 2 मिनिटांमध्ये की सध्याची परिस्थिती कशी आहे तुम्हाला सांगतो. सध्याची परिस्थिती किती प्रचंड अनियमितता आहे, काय गोंधळ सुरू आहे. पहा, 2011 साली निर्णय घेतला की TET आणि TET घ्यायची, म्हणजे शिक्षक पात्रता कसोटी आणि शिक्षक अभियोग्यता परीक्षा घ्यायची. पहिली DEd CT बंद केली. बर, आता मग पुढं काय झालं, ठरलं काय, TET वर्षातून दोनदा घ्यायचा निर्णय झाला. दोनदा कुठं, 2021 साली झालेली TET 2024 ला अजून झाली नाही. शिक्षक पात्रता कसोटी. गमतीचा भाग तुम्हाला सांगतो, 2011 ला निर्णय झाला, त्याच्यानंतर नुसत्या TET घेत राहिले, फक्त फॉर्म भरा, पैसे भरा, परीक्षा द्या, फॉर्म भरा, पैसे भरा, परीक्षा द्या. 2017 पर्यंत नुसतं फॉर्म भरा, पैसे भरा, परीक्षा द्या, एवढी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, टेटचा निर्णय 2011चा निर्णय झालाय आणि 2017ला परीक्षा घेतली. बरं, 2017ला परीक्षा घेतली, किती किती शिक्षकांची कुठं घोषित केलं नाही, कोणत्या विषयाचे किती नाही, कोणत्या आरक्षणाची किती माहिती नाही, कोणत्या इयत्तेचे किती माहिती नाही, किती भरले हे माहिती नाही. 2017ची भरती पूर्ण झाली का नाही, ती पण पूर्ण नाही झाली. तरी लगेच 2022-23 ची घेतली, ती बी कशी घेतली, किती जागा भरल्या, किती भरणार होते, कोणत्या विषयाचे, कोणत्या आरक्षणाचे, काहीच माहिती नाही. बरं, तुम्ही किती परीक्षा घेता? पहिली शिक्षक पात्रता कसोटी, त्याच्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी, 2 परीक्षा घेता. इथपर्यंत ठीक होतं, इथपर्यंत आम्ही स्वीकारलं. मात्र मुलाखती कशाला संस्थांवर, त्या त्या संस्थांना पगार सरकार देतं, सरकार म्हणजे जनता देतं, जनता म्हणजे तुम्ही आम्ही. अगदी एक रुपयाची वस्तू घेतली, एक रुपयाची काडेपेटी घेतली तर ते काडेपेटीतून सरकारला पैसा जातो टॅक्सच्या माध्यमातून.
आणि जो पैसा जर आमचा असेल तर त्या संस्थांवरती तुम्ही मुलाखती कशासाठी? म्हणून माझं म्हणणं आहे, मुलाखतीचा संदेश म्हणजे हा दरोड्याचा आदेश आहे. गोरगरिबांच्या मुलांवर, गोरगरिबांच्या घरांवर दरोड्याचा आदेश आहे. हे मुलाखतीला सध्या 20-20 लाख, 30-30 लाख रुपये मागतायत. सिनियर कॉलेजला 60 आणि 70 लाखाचा रेट चालू आहे. याला गुणवत्ता नको आहे. यांना त्यांच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या पोरांना घडवायचं नाहीये, त्यांना फक्त त्यांचा धंदा मांडायचा आहे. 30, 40, 50, 60, 70 लाख रुपये घेऊन. बरं, आता ह्या दोन परीक्षा झाल्या, कित्येकांना सिलेक्शन झाले, कित्येकांचं जॉईनिंगच नाही. तिथं मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे, पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे, संप चालू आहे. कशासाठी? जॉईनिंग द्या, आम्ही परीक्षा दिली, आमचं सिलेक्शन झालं, आम्हाला जॉईनिंग द्या. अहो काय चाललंय आणि हे कशामुळे माहिती आहे? तुमच्या आमच्यामध्ये एकी नाहीये. आम्ही चार जण या कारणासाठी संप करतो, चार जण त्याच्या विरोधात संप करतो, की चार जण तिसऱ्यासाठी संप करतो. अरे जर 10 लाख परीक्षा देणारे असतील तर 10 लाख एक वाक्यतेने मागणी जर करतील तर ती मागणी त्यांना मान्य करावी लागेल. आता काल परवा पुण्यामध्ये मुठभर एमपीएससी धारक आले तर एमपीएससी ला झुकावं लागलं, सरकारला झुकावं लागलं, परीक्षा पुढे न्यावी लागली, परीक्षा पुढे न्यावं लागली. अरे मग तुम्ही आम्ही तर त्या विद्यार्थ्यांना, आपण कलेक्टरला घडवणारे आहोत, आपण डॉक्टरला, इंजिनियरला, नेत्याला, पुढाऱ्याला, अधिकाऱ्याला घडवणारे आहोत. आपली काय एकी होत नाही. जगाला अक्कल शिकवायची ना आपणच एक व्हायचं नाही. रास्त मागण्या करायच्या, योग्य मागण्या करायच्या. यासाठी आपल्याला मागण्या काय, अडचणी काय हे तर कळलं पाहिजे. पहा, अंगणवाडी सेविका असू द्या, 10वी 12वी बेसवरची अंगणवाडी सेविका असू द्या, प्राथमिक शाळा असू द्या, माध्यमिक शाळा असू द्या, उच्च माध्यमिक शाळा असू द्या, सिनियर कॉलेज असू द्या, प्रत्येक ग्रँटेड संस्थेवर परीक्षेद्वारेच, गुणवत्तेतूनच पारदर्शक भरती घेऊन शिक्षक भरणं ही काळाची गरज आहे. हा आपला मूलभूत हक्क आहे. हा भारतीयाचा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे. आणि तो असा कुणी भीक घालणार नाहीये, तो आपल्याला मिळवावा लागणार आहे. संघटितपणे लढा देऊन तो मिळवावा लागणार आहे, जिंकावा लागणार आहे. अदरवाईज 70 लाख भरायची तुमची कुणाची हिंमत आहे? 70 लाख रुपये भरून तुम्ही शिक्षक होणार आहे? 60 लाख रुपये भरून तुम्ही शिक्षक होणार आहे? अरे आम्ही 70 लाख 60 लाख रुपये जर आमच्याकडे असते तर आम्ही असल्या प्रवाहात आलोच नसतो. गोरगरिबांचे मुलं आहेत, शेतकऱ्यांचे मुलं आहेत, कामगारांचे मुलं आहेत, मजुरांचे मुलं आहेत. आणि अशा मुलांना कुठंतरी चांगली नोकरी मिळावी यासाठी संघर्ष करतायत, धडपडतायत. तर त्या धडपडीला न्याय देणं, ती धडपड सांभाळावी, त्याचा विचार करणं ही सरकारचं कर्तव्य आहे.
सरकारनं 1% धाडस केलं. देशाच्या स्वातंत्र्यानंतर अशी भरती होतच नव्हती, ती भरती सुरू केली, हे चांगलं झालं. त्या सरकारचं अगदी मी सांगतो, केसरकर साहेबांचं कौतुकच आहे, पण ती भरती अर्धवट चुकीची आहे. ती भरती 100% प्रॉपर, प्रामाणिकपणे पारदर्शक व्हायला पाहिजे. त्यात काय काय गडबडी आहे तुम्हाला सांगतो. TET CTET GR आहे, अध्यादेश वर्षातून दोनदा. अरे एक आमदार मेला तर लगेच 15 दिवसात तुम्ही इलेक्शन घेता, काय त्याच्यावरून बिघडत आहे? अख्खा भारत देश आणि अख्खा महाराष्ट्र कोणी विकसित केलंय? देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस जसा होता तसाच, एवढे खासदार एवढे आमदार, काहीच फरक नाही पडत. त्या भरत्या त्या परीक्षा मात्र तुम्ही टाइम टू टाइम भरत्या निवडणुका घेताय आणि मात्र इथं शिक्षक भरतीला काय तुम्हाला कशात बचत करायची? याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, TET CTET वर्षातून दोनदा तर घ्यायचीच घ्यायची, मात्र त्याच्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी ही जी परीक्षा आहे विद्यार्थ्यांच्या शाखेनुसार. अहो तुम्ही इतिहासाच्या शिक्षकाला 100-200 मार्काचा गणिताचा पेपर सोडवायला लावता, काय करणार आहे? त्याला इतिहास शिकवायचा आयुष्यभर. एखाद्या गणित बुद्धिमत्तेच्या माणसाला तुम्ही 100 मार्काचं सामान्य ज्ञान देत असाल, काय करायचं त्याचं आयुष्यभर, त्याला त्याचा संबंधच नाही. तर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी ही फायनल परीक्षा ही त्याच्या त्याच्या विषयाच्या वेटेजनुसार, त्याच्या शाखेनुसार त्याच्या परीक्षेचा अभ्यासक्रम असायला पाहिजे आणि त्यानुसार परीक्षा व्हायला पाहिजे. आणि ही सातत्यानं दरवर्षी परीक्षा व्हायला पाहिजे. दरवर्षी TET परीक्षेची जेव्हा तुम्ही घोषणा करताय तेव्हा घोषणा करत असताना किती जागा आहेत हे निश्चित केलं पाहिजे. किती जागा कोणत्या विषयाच्या आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहेत, कोणत्या संस्थेत आहेत, कोणत्या आरक्षणाच्या आहेत, हे प्रत्येक गोष्ट अगोदर डिक्लेअर करा. MPSC ला डिक्लेअर केलं जातं, UPSC ला डिक्लेअर केलं जातं, अरे जिल्हा परिषदेच्या शिपाई भरतीला डिक्लेअर केलं जातं. अरे त्या शेतामध्ये खुरपायला जाणाऱ्या शेतकरी तिथं सांगतोय खुरपायला जायचंय, मात्र तुम्ही एवढी मोठी भरती घेता आणि कशाची भरती घेता हेच सांगत नाही. किती गंमत आहे. इंग्रजीची भरती घ्यायची का मराठीची भरती घ्यायची का काय हेच क्लिअर नाही. नुसती परीक्षा द्या मग बघू आम्ही. 2022-23 ची प्रोसेस अजूनच चालली, 2017 ची प्रोसेस अजूनच चालली, किती भरले माहिती नाही, किती कसे भरले हे बी नाही माहिती. दुसरी गोष्ट, दिलेल्या अभ्यासक्रमानुसार परीक्षा व्हायला पाहिजे. अभ्यासक्रम देतात एक परीक्षा तयारी काय आम्ही बावळाट ठरवलं काय? खरं तर खरंच आपण बावळाट आहेत. महाराष्ट्रातले सगळे डीएड बीएड धारक चुकीचे बावळटच आहेत म्हणायचं त्यांच्या दृष्टीनं, कारण इतका चुकीचा अभ्यासक्रम देऊन सुद्धा तुम्ही सगळ्यांनी पेपर दिले. अरे त्या MPSC वाल्याने अवघ्या 2 तासामध्ये MPSC झुकवली, सरकार झुकवलं, निर्णय बदलायला लावला.
आपण काय एक होत नाही, आपण का रास्त मागण्या करत नाही, हेच दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि गमतीचा भाग बघा, प्रश्नपत्रिकेत प्रश्न चुकीचे असल्यास त्याचा अपील करायचा असेल तर एका प्रश्नाला 1000. अरे तुमचे प्रश्न चुकले तर तुम्ही 1000 रुपये दंड द्यायला पाहिजे, आम्ही का? प्रश्न तुमचे चुकलेत, सरकारनं जी संस्था नेमली त्या संस्थेनं चुकवलेत आणि आमच्याकडून 1000. अहो किती अन्याय आहे, किती लूट आहे. कुणीच बोलत नाही, कुणीच जागा नाही. नुसता अभ्यास करून काय होणार नाहीये. अभ्यासाबरोबर तुम्ही ज्या मार्गाने चाललाय तो मार्ग पारदर्शक असायला पाहिजे, तो मार्ग योग्य असायला पाहिजे, तरच या गोष्टी होणार आहेत, तरच या गोष्टी होणार आहेत. आणि त्याच्यामुळं आपल्याला परीक्षा जी आहे, परीक्षा तर शिक्षक भरती दरवर्षी घेतलीच पाहिजे. परीक्षा झाल्यानंतर जॉईनिंग लवकरात लवकर मिळायला पाहिजे दरवर्षी. अहो दरवर्षी जर रिटायरमेंट होत असेल तर दरवर्षी त्यांच्या जागेवर कोण भरायचं? रिटायरमेंट होतात पण भरती होत नाही. काय किती विचित्रपणा आहे, किती विचित्रपणा आहे. त्याच्यानंतर तुम्ही शिक्षक भरती, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेता, किती प्रश्न चुकीचे होते काहीच माहिती नाही. तुम्ही प्रश्नपत्रिका देत नाही, तुम्ही उत्तरपत्रिका देत नाही, प्रश्न कसे होते, तुम्ही काय तपासले, कसे मार्क दिले, काहीच नाही. हो किती डेंजर परिस्थिती आहे. हो इंग्रजांनी सुद्धा एवढी अराजकता ठेवली नव्हती, इंग्रजांनी सुद्धा नाही. सगळे नेते सगळे तसेच आहेत, सब घोडे 12 टक्का. तुम्ही काय झाले, तुम्ही आम्ही सगळेजण काही नेत्यांचे काही पक्षाचे आंधळे कार्यकर्ते झालो आणि काही नेत्यांचे काही पक्षाचे आंधळे विरोधक झालो. विरोधी पक्षाने किती चांगलं काम केलं तर त्याला आपण नावच ठेवणार, आणि सरकारनं किती वाईट काम केलं त्याच्या बाजूने बोलणारे चांगलेच बोलणार. तर हे सगळं जाऊन राष्ट्राच्या निर्माणासाठी शिक्षक भरती ही प्रामाणिकपणाने व्हावी. सरकार, पक्ष, नेता याच्या भानगडीत न पडता याच्या बाहेर जाऊन काम करणं गरजेचं आहे. काल परवा मी संतवीर युवक मित्र बंडातात्या कराडकर यांच्याशी याबद्दल बोललो. पद्मश्री डॉक्टर पोपटरावजी पवार साहेब यांच्याबरोबर या विषयाबद्दल बोललो. खरोखर त्यांच्या मनालाही खूप वाईट वाटलं की म्हणजे इतकी वाईट परिस्थिती, अशी परिस्थिती आहे. खूप चांगली चांगली माणसं या क्षेत्रात तुम्हाला आम्हाला मदत करू शकतात, मात्र तुम्हालाच काही नाही, तुम्हीच एकत्र येत नाही, तुम्हीच रास्त मागणी करत नाही तर कसं होणार आहे? याच्यासाठी आपल्याला काही कुणाच्या विरोधात नाही करायचं, याच्यासाठी मात्र चांगल्या गोष्टीसाठी एकत्र येऊन काम करायचंय.
चांगल्या गोष्टीसाठी एकत्र येऊन दरवर्षी शिक्षक भरती व्हायलाच पाहिजे. MPSC प्रमाणे टाइम टू टाइम एका फिक्स महिन्यात जाहिरात यायला पाहिजे, फिक्स महिन्यात परीक्षा व्हायला पाहिजे, फिक्स महिन्यात सिलेक्शन व्हायला पाहिजे, फिक्स महिन्यात जॉईनिंग मिळायला पाहिजे. हे सगळं फिक्स पाहिजे. मग भलं तुम्ही 100 जागा काढा, 200 जागा काढा, पण जेवढ्या रिक्त आहेत तेवढ्या भरल्या पाहिजे, तेवढ्या भरल्या पाहिजे. मग मुलाखत नकोय आम्हाला, मुलाखतीचा काही संबंध, किती परीक्षा घेताय? बर, मुलाखत घ्यायची तर तुम्ही जी संस्था परीक्षा घेते त्यांच्याकडे मुलाखत ठेवा, या खाजगी संस्थांकडे का? अहो, शिपाई मुलाखतीला आहेत. मी शिपाई पाहिलं 2-3 दिवसापूर्वी, शिपाई मुलाखत घेत होते. ते शिपाई बी संस्था चालकाचे नातेवाईक होते, त्यांच्याकडे कागद दिला होता आणि त्या कागदात वाचून प्रश्न विचारित होते. काही लोकांनी माझ्याकडून प्रश्न संच नेलेत आणि म्हणलं मुलाखत कोण घेणार? म्हणले मीच घेणार आहे सर. अरे तू, अरे तुला बळबळ वाचता येतंय, तू मुलाखत घेणार आहे. असे लोक मुलाखत घेताना शेवटी सांगत होते 20 लाख रुपये घेतल्याशिवाय काम नाही होणार, 30 लाख रुपये घेतल्याशिवाय काम नाही होणार. काही संस्थांनी तर मुलाखतीला आलेल्या शिक्षकांना, शिक्षक बंधू भगिनींना डायरेक्ट माघारी पाठवलं, म्हणले आमची जागाच रिक्त नाही. जागा रिक्त नाही तर शासन कस काय आम्हाला ईमेल देतंय, मेसेज पाठवतंय? काहीतरी कुठंतरी आपण एकत्र यायला पाहिजे. कोणत्या सरकारच्या विरोधात नाही, कोणत्या नेत्याच्या विरोधात नाही, तर या महाराष्ट्रात, तर या भारतामध्ये प्रामाणिकपणानं, गुणवत्तापूर्ण, सातत्यानं, नियमितपणे शिक्षक भरती ही MPSC प्रमाणे, UPSC प्रमाणे डेली घ्यायला पाहिजे, अशी मागणी सगळ्यांनी करावी, एकत्रितपणे करावी. मग यासाठी तुम्हाला जमन त्या पद्धतीनं मात्र तुम्ही एक संघ व्हा, जागृती वाढवा, जमन त्या पद्धतीनं काम करा. हळूहळू बदल होणार आहे. आपण जर 10 लाख लोक एकत्र आलो ना, 10 लाख लोक एकत्र आल्यानंतर अमेरिका निर्णय घेईन आपल्या हिताचा. भारत सोडा, भारत सोडा, 10 लाख लोक, 10 लाख लोक जर एकत्र आले तर अमेरिकेचे सरकार आपल्यासाठी निर्णय घेईन, भारतातल्या लोकांसाठी. हे भारतातलं, महाराष्ट्रातलं सोडा, आणि आपल्याला काही निगेटिव्ह काम करायचं नाही, आपल्याला फक्त चांगल्या गोष्टीची मागणी करायची एक संघपणे येऊन. यासाठी काही दिवस जागृती करा. यासाठी सगळेजण एक विचारानं कामाची तयारी करा. लवकरच आपण महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात दरवर्षी नियमितपणे पारदर्शक शिक्षक भरती व्हावी यासाठी मोहीम सुरू करणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही सगळे सजग असायला पाहिजे, तुम्ही सगळे जागरूक असायला पाहिजे. अपेक्षा आहे की खरं तर तुमच्या माझ्या एकट्याच्या नोकरीच्या बद्दल बोलायचं नाही, तर राष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या भविष्याची चिंता आहे. वाईट वाटतं घडणाऱ्या या सगळ्या घटना पाहून आणि म्हणून यातून शिक्षकच बाहेर काढू शकतात आणि म्हणून शिक्षकांनीच कामाला लागलं पाहिजे. अपेक्षा आहे तुम्ही सर्वजण या गोष्टीचा सकारात्मक विचार कराल आणि सकारात्मक विचार करून नुसता विचार नाही तर त्याचे कृतीतही अंमलबजावणी होईल एवढी अपेक्षा करतो आणि परमेश्वर चरणी विनंती करतो. या महाराष्ट्राच्या भारताच्या सरकारला देखील विनंती करतो की याच राज्याच्या आणि राष्ट्राच्या निर्माणाची एक प्रांजळ मागणी विनंती आमची आहे, ती तुम्ही सोडवावी, ती तुम्ही पूर्ण करावी एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद. चला, thank you, thank you very much. Application मध्ये लेक्चर होईल 10 वाजता, 10 वाजता ऍप्लिकेशन मध्ये लेक्चर होईल.